माझ्या कोरच्यामध्ये खूप पाणी चाललेलं आहे. मी ते एक म्हातारी बाई, कालपासून पाण्या पाण्याचं होतं, पण आज सुद्धा पाणी असं नदीवानी वाहू राहिलं.
पाण्याचा इतका त्रास होतोय की घरांमधून बाहेर पडणं सुद्धा आमचं कठीण झालेलं आहे.
आमच्या पोर्चमधून पूर्ण महिन्याभरापासून एका त्या अंडरग्राऊंड गटारीचं पाणी वाहत आहे.
अजून तुम्हाला आम्ही 24 घंट्याची अजून मुदत देतो, पण पूर्णपणे आमचा पाण्याचा निवारण तुम्ही करून द्यावे अशा आम्ही अपेक्षा.
काल झालेल्या पावसामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. आम्हाला म्हणजे चालणं सुद्धा पाय कुठे ठेवायचा हा प्रश्न पडला आहे. लहान लहान मुलं आहे, लोकांच्या घरांपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. रोज सकाळी मुलांना जाण्याची शाळेसाठी निघावं लागतं, ट्युशनसाठी निघावं लागतं. ते आम्हाला म्हणजे पाण्याचा इतका त्रास होतोय की घरांमधून बाहेर पडणं सुद्धा आमचं कठीण झालेलं आहे. तरी आणि डाबा साचलेला आहे, पाणी साचलेलं आहे, मच्छरचं प्रमाण वाढलेलं आहे. तर कृपा करून आम्हाला म्हणजे याचं उपाययोजना सांगावी, करून द्यावी.
प्रभाग क्रमांक 1 मधून बोलते मी. तर माझ्या पोर्चमध्ये पूर्ण या अंडरग्राऊंड गटारींचं पाणी पूर्ण पोर्चमध्ये निघतंय. माझे लहान लहान पोरं आहे, माझे मिस्टर आहे आर्मीमध्ये, हे आम्हाला सतत होतंय. हे माझ्या पोर्चमध्ये 1-1.5 महिन्यापासून पाणी निघतंय. मी त्यांच्याकडे 4 ते 5 वेळेस नगरपालिकेत जाऊन आली. त्यांनी माझ्या कोणत्याही प्रश्नाचं त्यांनी हॉल केलेलं नाहीये. आणि ते ना मला जाऊन पण आहे ना कसं सांगतात, हे आमच्याकडे नाहीये, हे टेंडर आमच्याकडे नाहीये, तुम्ही यांना फोन लावा, त्यांना फोन लावा. परत परत ते मला म्हणजे हे करत नाहीये, परत परत टाळाटाळ करतायत.
टाळताय बॉस.
ते आमच्या प्रश्नाला उत्तर काही देत नाही. आमच्या घरासमोर चांगलं लहान लहान मुलं खेळतात. जर एखादं बाळ गेलं तर भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. एका बाळ गेलं तर याला जिम्मेदार कोण राहील? नगरपालिका घेईल का आमची जिम्मेदारी? आमच्या पोर्चमधून पूर्ण महिन्याभरापासून एका त्या अंडरग्राऊंड गटारीचं पाणी वाहत आहे. गल्लीत त्रास होतोय सगळ्यांना. याबद्दल नगरपालिकेने
प्रभाग क्रमांक 1 मधील शिवपार्वती नगर येथे काल पूरग्रस्त पावसामुळे झालेल्या भुयारी गटारींमुळे व परिसरात साईटपट्टीला गटारी काढल्या नसल्याने नागरिकांच्या पोर्चनमध्ये गुडघ्या एवढे पाणी साचून आहे. तरीही नगरपालिका प्रशासनाने आता 24 तास उलटून गेले तरी शिवपार्वती नगरमध्ये कोणत्याही प्रकारचे पाणी उपसा केलेला नाहीये, कोणत्याही प्रकारची यंत्रणा इथे कामकाजाला आलेली नाहीये. तरी नगरपालिका प्रशासनाला एक विनंती आहे की अजून तुम्हाला आम्ही 24 घंट्याची अजून मुदत देतो, पण पूर्णपणे आमचा पाण्याचा निवारण तुम्ही करून द्यावे अशी आम्ही अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागात कायम वारंवार सांगून सुद्धा कायम समस्या आहेत. स्ट्रीट लाईट असो, पोल असो, ह्या कॉलनीचे रस्ते काही प्रमाणात झाले आहेत आणि काही प्रमाणात बाकी आहेत, ते सुद्धा त्यांनी करून द्यावे अशी आमची एक विनंती आहे प्रभागाच्या वतीने. आणि
शिवपार्वती नगरमधून माझ्या कोरच्यामध्ये खूप पाणी चाललेलं आहे. मी ते एक म्हातारी बाई, कालपासून पाण्या पाण्याचं होतं, पण आज सुद्धा पाणी असं नदीवानी वाहू राहिलं. नगरपालिकेत तुम्ही आमच्या कॉलनीत कोणतंच काम केलेलं नाहीये, पण आता येऊन बघून तरी जायचं.
येऊन बघून जातात.
सकाळपासून आम्ही बायान बायाच हे करत बसतो.
हे आमच्या पाठीमागे एवढं पाणी आहे, आमचे लहान लहान मुलं आहे, हे याच्यात जर काही झालं तर याची जिम्मेदारी कोण? प्लस आमचा जो एरिया आहे या एरियामध्ये सगळे आर्मीवाले आहेत, आर्मीवाले घरी कोणीच नाही, सगळं लेडीज आहे. तर या कॉलनीमध्ये कोणी पाहणी करायला या हे आता अवकाळी पावसामुळे कोणी आलंच नाही, 24 घंटे प्लस झाले, त्यामुळे अजूनपर्यंत कोणी आलंच नाही. त्यामुळे आमच्या गल्लीमध्ये, आमच्या इलाक्यामध्ये या पाहणी करायला कोणीतरी यावं, हे आमची नम्र विनंती आहे.
बऱ्याच महिलांच्या आमच्याकडे तक्रारी आहे आणि इथं बरेच महिला बरेच भाऊ मिलिटरीमध्ये बाहेर असतात. त्या महिला वारंवार मला आणि गणेशला नेहमी नेहमी कॉल करत असतात. आम्ही सदर्भ नगरपालिकेच्या फॉलोअपमध्ये असतो, पण नगरपालिका आम्हाला काही रिस्पॉन्स देत नाही, आमचे काही कॉल उचलत नाही.